तर हाय, नमस्कार. तर बघा, माझ्या इथं कानाचं ऑपरेशन झालेलं तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर माझ्या कानाचं ऑपरेशन झालं होतं बघा, तेव्हा का त्या तिथं त्या दवाखान्यात. आता ऑपरेशन कसं झालं होतं ते तुम्हाला सांगते. ऑपरेशन बरेच जण मला विचारत होत्या माझ्या मैत्रिणी. तसं काय व्हिडिओमधलं कोणी विचारत नव्हतं, म्हणजे सोशल मीडियावरचं कोणी विचारत नव्हतं, पण माझ्या शेजारी पाजारी माझ्या काय मैत्रिणी होत्या ना, ज्यांना ज्यांना हे झालंय त्या विचारत होत्या किती खर्च आला. तर खर्च काय जास्त नाही आला, आला 1500 रुपये. म्हणजे गोळ्या औषधं हे सगळं धरून आला 1000 रुपये खर्च. तसंच आज कावीचं इंजेक्शन पण होतं त्या दिवशी. कुठनं निघला बाबा, मोबाईल पाडला असता त्याचा. तर मी काय सांगायला लागले होते, मैत्रिणी विचारते त्या किती झालं खर्च, तर 1500 रुपये झाला. काय ते मोबाईल ढकलून दिला त्या बाबानं, ते ध्यानातनंच गेलं माझं. जाऊ दे ते विषय सोडा. जर बोललेले असले तर चांगलीच गोष्ट आहे. कावीचं इंजेक्शन होतं त्या दिवशी, पण त्या दिवशी डॉक्टर नसल्यामुळं, कॉन्टॅक्ट नाही झाल्यामुळं मग इथं आली होती मी ते दाखवायला. तर तिथं ऑपरेशन झालं. मग कावीचं कॅन्सल केलं, म्हणजे तिचं डॉक्टर नसल्यामुळं कॅन्सल झालं. उशिरा लेट येणार होते ना डॉक्टर, लेट येणार होतं तर डॉक्टर, म्हणून तिचं कॅन्सल केलं. माझं ते ह्यालाच गेला 1-1.5 तास. मग आम्ही तसंच गेलो घरी निघून. तर आज नाण्याला पण आणलेला आहे संघ. तर आणि इकडं ज्योतिताई आहे. आणि आज नाण्याचा आहे वाढदिवस. तर नाण्याला सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आता जाता जाता नाण्याला आम्ही नवीन कपडे पण घेणार आहे आणि केक पण घेणार आहे. आणि तसंच आम्ही रेल्वेनं जाणार आहे. तिथं ड्रेसिंग करायला आली होती. सोनीला म्हणलं तू जा म्हणलं, कावीला घेऊन इंजेक्शन देऊन ये. तर म्हणलं मी ड्रेसिंग करते, पण डॉक्टर बाहेर गेल्यात वाटतं, म्हणून इथं दवा मेडिकलच्या खाली येऊन बसलोय. आज हाय इथला बाजार, तिकडं कुर्डुवाडीचा बाजार भरतो. आज आम्ही कुर्डुवाडीमध्येच आहे. तिथं बुंगी पण आणली संग. बुंगीला तर लय झोप लागते कुठं जायचं असल्यावर, आहे का नाही? भूक लागली का? ताण लागली का? ताण लागली का? पिली का? तुला भूक लागली का?
आज कशा काय भुका लागल्या नाहीत काय नाही? तुम्हाला लागली का? तुम्हाला काय बारकं लेकरू आहे, भूक लागल नाही तर काय.
मोठे आहे ते यांना भुका नाहीत लागल्या, पण मला हे नाही.
आता आम्हाला गाडी आहे पण आता लवकर तिथनं ये नाही झाली या. सोनीचा मोबाईल आहे घरी, ती काय आणला नाही संग, त्याच्यामुळं कॉन्टॅक्ट बी करायला नाही. लय उशीर झाला, आम्ही इथं बसलोय. तिला म्हणलं तुझा तिकडं कावीला घेऊन तिकडल्या दवाखान्यात, तोपर्यंत आम्ही इथं ड्रेसिंग करतो. मग औषधं घ्यायला पण इथंच कावीची औषधं घ्यायच्यात ना. लाईफ लाईन मेडिकल आहे इथं कुर्डवाडीतलं मोठं, आयुर्वेदिक औषधं भेटतात वाटतं इथं सगळे. मग म्हणलं इकडं यायचंय म्हणल्यावर कशाला तिकडं जायचंय. मग म्हणलं आम्ही बसतो इकडं, तुम्ही इंजेक्शन घेऊन या, तर माझ्या इथं ड्रेसिंग होईल. तर कशाचं काय नकटीच्या लग्नाला 17 एक ना. हा ओळखलं ओळखलं. अगं इकडं कोणीकड?
मी इकडंच आहे की अगं.
होय का?
काय झालंय कानाला?
ऑपरेशन केलंय काल.
कशाचं?
ते हिंगरूट आलं होतं.
होय, ही तुझी मुलं आहे ती काय दोन्ही बी?
हे सोनीच्या इथे.
आणि सोनी कुठे गेली?
सोनी गेली का बा माझ्या पोरीला इंजेक्शन द्यायला. मी इथं आलते ड्रेसिंग करायला.
कुठं राहते तू?
मी भाळवणीला.
होय, बरी आहे का?
होय. तू कुठं राहते?
मी इथं हळ्यात.
होय का?
हा.
बरं आहेस का?
होय.
तो बरं ओळखलं मला.
<laughs> मी तुझा मोबाईलला रोज व्हिडिओ बघते.
चल आपण इथं कुठं तर रस पिऊ. इथं कुठं आहे का रस प्यायचं?
नको, राहू दे.
का?
नको नको, राहू दे. या की होळ्याला एखाद दिवशी.
काय कशाला यायचं, उगाचच हिंडायचं.
काय त्याला होतं या? हाय आपलं कोणतरी म्हणून यायचं.
होय का? चल की भाळवणीला. कोण आहे, मिस्टर आहे का?
मिस्टर आहे.
होय का? मुलं किती आहेत तुला?
चार आहे ती.
पोरं पुरी?
एकच पोरगा आहे, तीन पोरी आहे त्या.
होय का?
होय, बाजारला आली काय तू आज?
नाही, दवाखान्यात आलती, पुरीचं इंजेक्शन इथं चालू आहे. 15 दिवसाला येतो आम्ही.
काय झालंय पोरीला?
तिला ती ही आहे, चट्टा आहे, त्यासाठी ट्रीटमेंट चालू आहे.
होय.
केवढे आहेत पोरं?
पोरगी माझी आता दहावीला गेली, दहावीचा पेपर झाला एका पोरीचं.
होय का?
मीना मनीषा कुठं असते?
ती हिसऱ्या पिसऱ्याला.
लग्न झालं ना तिला? केलं ना? तिला काय लेकरू बाळ झालं?
हा, पोरगी आहे की एक 5-6 वर्षाची.
होय.
हा.
आणि वैराग?
वैराग ती पण पुण्यालाच असतो या. तू सगळ्यांना ओळखते का?
होय. मग राहिलं की अगं आपण.
चल आपण कुठं तर सरबत हे पिऊ.
अगं राहू दे, राहू दे, मी पण गडबडीत आहे, मला जायचं या.
का?
फ्रीज न्यायला आले मी.
कुठं जायचं? होय का?
फ्रीजच नाही.
व्हिडिओ बनवायला लागले. अगं संदीप लय आजारी आहे, आयसीयू मध्ये आहे ससूनला.
काय झालंय ग? ससून मध्ये काय झालंय?
काय झालंय, दारूमुळेच झालंय वाटतं काहीतरी आजारी.
होय, बाई गेली असेल की.
बाय गेली, तिचाच रात्री मला मेसेज आलता.
ती येते माझ्याकडे सारखी.
होय का?
हा.
तिचा मेसेज ही आलता मला रात्री. मला लय सिरियस, पण ससूनचा दवाखाना म्हणून मी घाबरली, मला जाऊच वाटत नाही, ससूनला जाऊ वाटत नाही.
होय.
मग म्हणलं घरी आणलं.
हो, जाया पाहिजे अगं बघायला.
होय का? ICU मध्ये आहे अगं.
होय.
तर 3 दिवस झालं, म्हणजे आज तिसरा दिवस आहे ICU मध्ये आहे.
मी तुझा व्हिडिओ बघते म्हणून माझ्या ध्यानात राहिली म्हणून मी तुला ओळखते.
होय का?
तुझं मिस्टर काय करते ते?
माझा मिस्टर ड्रायव्हर आहे, तर चांगलं मस्तपैकी गुजरातला जातात आहे.
होय.
ड्रायव्हर आहे तर ये एखाद्या दिवशी.
कुठे येऊ? चल ना, रस पिऊ इथं कुठं तर.
अगं नको, राहू दे.
बरं, माघारी ये तोपर्यंत. हाय आम्ही इथं औषधं घ्यायच्या ती, कारण चुकामुक होईन, सोनीकडे फोन नाही.
माझी नणंद बी इथंच आहे. नणंद बी माझी इथंच राहते.
होय का? कुठे इथं?
तिथं इकडेच राहते.
होय का? तर ही आमची छकुली इकडे ये की जरा.
नको, राहू दे.
अगं या.
या पुण्याला संदीपला बघायला जाऊ आपण.
मी जाणार आहे, आम्ही जाणार आहे उद्या. आज बाप्पाला सांगितलंय, वैरागला सांगितलंय आज जा म्हणून. आता बघू, ह्यांना दवाखान्यात सोडल्यावर मग मी जाऊन येईल मेन म्हणून बाय. अहो आम्ही संग मग काम. हिला पण आई वडील नाही तर तिला पण, ही पण आमच्यासारखीच वनवास आहे. ते पण चार पाच जण बहीण भाऊ आहेत. ते तिघी चौघी जण बहिणी आहेत त्या आणि एक भाव आहे. एक नाही बाई, दोन भाव असतील, तिघी बहिणी आहेत त्या. ह्यांना पण हा हिची बहीण एक आहे बारकी, तिचं पण ती पण इडभटीवरच लय दिवस कामाला होती. ह्याला काय बाय त्याचं नाव, इंदापूरच्या खाली कोणचं गाव आहे, भीमानगर, तिथं कामाला होते. ती पण एकदा भेटली होती मला. लय चांगले आहे ते. बघा, माणूस मातीच्या आड गेलं तरच ते दिसत नाही, पण माणूस जिवंत जर असलं ना, दुनियात कुठे बी असू द्या, माणसाची कवा ना कवा गाठभेट पडतेच. पडते का नाही? माणसाचं मन चांगलं असलं, माणसाचं मन चांगलं असलं का नाही, माणूस कुठं पण असू द्या, शेवटी एकमेकांना. मी नाही तिला ओळख दिली तर तिनं मला ओळख दिली का नाही? आणि समजा तिनं ओळख नसती दिली आणि मी जर ओळखलं असतं तर मी ओळखला. आता मी कसं सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना सारखं सारखं माहिती असल्यामुळं मला बरेच जण ओळखते ते. आता सोनी जर लवकर आली तर आम्हाला रेल्वे घावन बघा माघार जायला.
फोन लावा
डॉक्टरला काय फोन लावू? ती जर वाटण येत असल्या तर असत्या तर काय माहिती का, नमाज पाडायला गेले डॉक्टर, ते बी काय कळणार.
कळ. फोन करायचा आपला.
जाऊन येऊ का तोवर ड्रेसिंग करून मी? पण काय डॉक्टरच नाही तिथं, जाऊन काय करता? तिथे बी जाऊन बसू वाटत नाही. तर चला, ह्यो व्हिडिओ इथं संपला. तर बाय. इथे ड्रेसिंग करून मी लेकरांना घालते काय तर खायला. आपण नन्याला केक घेऊ, त्याचा वाढदिवस सेलिब्रेट करू. घ्यायचा का केक नन्या? कपडे नाही घेणार नन्या, काय नुसता केक. चला मग.